मी विधानसभा निवडणुकीवरून विरोधकांनी केलेल्या टोलेबाजीची आहे. विधानसभेच्या निवडणुकीवरून विरोधकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. एकीकडे लाल किल्ल्यावर पंतप्रधान मोदी एक राष्ट्र एक निवडणुकीबाबत बोलतात, तर दुसरीकडे चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत अशा शब्दात शरद पवार आणि संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींना खोचक टोला लगावलाय.
की जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झाली, हरियाणाची झाली, झारखंड आणि महाराष्ट्राची झाली नाही. सबंध देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधाभास आहे.
नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात, वन नेशन वन इलेक्शन. काय? One nation one election. ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी. मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून, लाल किल्ल्यावरून खोटं बोलणार.